नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण ब्लाऊज शिवून आपल्याकडे जे कापड उरलेलं आहेत ना त्यापासून सुंदर असं पर्स तयार करणार आहोत। त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। या ठिकाणी बघा एक कापडाचा मी एक चौकोन तुकडा घेतला आहे। याची जी उंची आहे ती 12 इंच आहे, रुंदी आहे ती 9.5 इंच आहे। तर या ठिकाणी बघा तुम्हाला माप पण दाखवले आहेत मी, 12 आणि 9.5 इंचाचा बघा असा हा एक पीस घेतला आहे। त्यासोबत एक अस्तरसुद्धा घेतला आहे। याच्यामध्ये टाकण्यासाठी बघा आपण एक फॉर्म किंवा या ठिकाणी बघा इथं मी गोणीचा वापर करणार आहे। जे अस्तरच्या साईज बघा आपण एक गोणीचा एक पीस पण कट करून घेऊ अशा पद्धतीने। आता बघा आपण खालच्या साईडने अस्तर ठेवायचं, मध्ये गोणी ठेवायची आणि वरून बघा हा ब्लाऊज पीसचा कापड आहेत ना तो ठेवायचा आहे। या ठिकाणी बघा 10 इंचाची मी चेनसुद्धा घेतली आहे आणि आपल्याला बघा ते आपण ब्लाऊजची जी लेस आहेत ना ती पण घेतली आहे। सर्वात बघा हा पीस आपण रेडी करून घेऊ। याला चारी पण साईडने अगोदर कडेकडेने शिलाई देऊन घ्यायची आहेत आपल्याला। खूप सोपं आहे बनवायला आणि दिसायला पण खूप छान दिसतं। नक्की ट्राय करून बघा। अगदी घरच्या घरी बघा टाकाऊपासून टिकाऊ, कारण बऱ्याच वेळा आपण शिलाई करताना बघा फेकून देत असतो। त्याची आयडिया नक्की ट्राय करून बघा। चला त्या ठिकाणी बघा आपण कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आपल्याला। अशा एक्स्ट्राचं जे कापड आहे बघा ते कट करून टाकायचं आहे, गोणी वगैरे दिसताना बाहेर ती व्यवस्थित सेपमध्ये। आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं आपण तिरकस शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपली जी गोणी वगैरे आहे ती व्यवस्थित सेट वगैरे होते, वाजत वगैरे नाही, काहीच नाही। तुम्ही या ठिकाणी असे त्रिकोण पण तयार करू शकता बघा। अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, पूर्ण पीस रेडी करून घ्यायचा आहे। चला त्या ठिकाणी बघा आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत अशा पद्धतीने। आता या ठिकाणी बघा आपण चेन उलटी ठेवायची, दाबटीप देऊन घ्यायची आहेत बघा अशी या पद्धतीने। आता दुसऱ्या साईडला चेन लावताना तुम्ही डायरेक्ट काढून पण घेऊ शकता किंवा अशीच लावली तरी चालेल। या ठिकाणी तुम्हाला बघा काढून दाखवते मी। अगोदर आपण याच्यावरती बघा लेसच्या चेनच्या खालती आपल्याला जी लेस आहे आपली ती बघा एका साईडने फोल्डच होती ऑलरेडी, दुसऱ्या साईडने सुद्धा थोडी फोल्ड करायची, म्हणजे आपले धागे दोरे दिसणार नाही आणि दिसायला पण छान दिसते। तुम्ही अगोदर जरी शिवून घेतले तरी चालेल, तुम्हाला जर अशी नाही जमली तर। आता दुसऱ्या साईडने सुद्धा बघा आपल्याला इथं मी आता काढून घेत आहे चेन बघा या साईडने सुद्धा उलटीच ठेवलेला आहे।
म्हणजे शिवायला सोपं जातं बघा। कापड आजच्या साईडने फोल्ड करायचं, एक दाबटीप देऊन घ्यायची। या ठिकाणी बघा दाबटीप देऊन झाले आहेत। जशी या साईडला आपण लेस लावली ना सेम त्याच पद्धतीने इथं सुद्धा आपण लावायचे आहे। तुम्ही बघा इथं या लेसच्या खालती कट देऊन इथं सुद्धा एक चेन लावून पॉकेट बनवू शकते डबलचं, पण इथं मी सिंगलच बनवणार आहे आपलं मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी। आता इथं पट्टी एक कट करून घ्यायची आपल्याला 5 इंचाची, 5 ते 6 इंचाची बघा छोटीशी, रुंदीला मी 1.5 इंच घेतलेली आहे। अशी डबल फोल्ड करायची, एक शिलाई देऊन घ्यायची आहे। बघा अशी व्यवस्थित कट करून घेतली आहे। आता याच्यामध्ये रनर टाकून घेते बघा मी। रनर टाकण्याची पण खूप सोपी पद्धत असते। जी राऊंडची साईड आहे बघा ती एक साईडने टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने। एका साईडने थोडासा धागा काढायचा, तो टाकून ना बघा दोन्ही पण सोबत खेचून घ्यायचं अशा पद्धतीने। आता हे उलटं करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित उलटं करून सेट करून घ्यायचं। एक्स्ट्राचं कडेकडेचं कट करून टाकायचं कापड बघा दिसतं ते असं क्रॉस वगैरे। आता ही पट्टी आहे बघा आपण तयार केली ती अशी आजच्या साईडने ठेवायची, थोडीशी चेनच्या खालती ठेवायची आणि दोन्ही पण कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित सारखं पकडून। छोटासा व्हिडिओ आहे पण खूप कामाचा आहे, नक्की ट्राय करून बघा आणि खूप सोपी पद्धत आहे शिवण्याची, दिसायला पण खूप छान फिनिशिंगमध्ये दिसतं। आता या ठिकाणी बघा आपण दोन्ही पण साईडने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आपल्याला डबल। या ठिकाणी तुम्ही पायपिंग वगैरे पण करू शकता बघा, जास्त धागे वगैरे जर निघत असतील तर। आता हे कापड कॉटनचं असलं म्हणजे धागे वगैरे काहीच निघत नव्हते, ते इथं व्यवस्थित पलटी करून घेऊ आपण। तुम्हाला याचा फायनल लुक दाखवते। तुम्ही या कापडावरती शो म्हणून इथं बघा पॅच वगैरे पण लावू शकता मध्यभागी सेंटरला शिवण्याच्या अगोदर। बघा सुंदर असं आपलं हे मोबाईल पाऊच तयार झाला आहे। आजच्या साईडने पण तुम्ही बघू शकता, एकदम छोटं पण नाही, मोठ्या साईजचं आहे। व्यवस्थित मोबाईल वगैरे कॅश वगैरे सर्व याच्यामध्ये बसतं।
ट्राय करून बघा आणि दिसायला पण बघा किती छान दिसतं। तुम्हाला दाखवलं होतं ब्लाऊज पीसमधून उरलेलं आहे ते कापड, कारण ब्लाऊज पीस थोडासा मोठा होता त्यामुळे एवढं कापडाच्यात उरलेलं होतं। या ठिकाणी बघा असे पॅच वगैरे तुम्हाला ठेवून दाखवते, असे पॅच वगैरे सुद्धा आपण लावू शकतो। तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपले सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी। इथं दोन्ही पण साईडला तुम्ही पॅच वगैरे वापरू शकता, लावू शकता, नाही तर बघा असे ठेवून सुद्धा दोन्ही साईडने दोन असे पण छान दिसत ते। तर आता धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय सगळ्यांना।